सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. बघा, तिसरा श्रावणी सोमवार सुद्धा येऊन गेला. आपण श्रावण महिन्याची वाट बघत होतो, ला बघता बघता तिसरा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. श्रावण महिना संपायला अजिबात वेळ लागत नाही. जेवढी सेवा होईल ना, महिला असतील पुरुष दादा सर्वांनी नक्की करा. तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. शिवामूठ असणार आहे हिरवे मूग. प्रत्येकाला प्रश्न पडतो, मग हिरवी मुगाची छिलटी असते डाळ, ती ती डाळ चढवली तर चालेल का किंवा अख्खे हिरवे मूग चढवावे का? तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ असते हिरवे अख्खे मूग. आज मी तुम्हाला एकशे आठ हिरव्या मुगाचा असा उपाय सांगणार आहे की तीही कष्टात असाल, आजारपण असेल घरात, पैसा टिकत नसेल, मुलांना अडीअडचणी असतील, जगातलं मोठं संकट असू द्या, पण मार्ग नक्कीच निघेल. एका क्षणात महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. एका रात्रीत आयुष्याचं जीवनाचं सोनं करणारा हा उपाय आहे. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवशंकरांची अगदी घरच्या घरी साधी सोपी सेवा कशी करावी, मंदिरात जाऊन सेवा कशी करावी, एकशे आठ मुगांचा हिरव्या मुगाचा उपाय कसा करावा, एक दिवा सुद्धा आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. संपूर्ण माहिती तिसऱ्या श्रावणी सोमवारबद्दल जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सर्वांनी जरूर लिहा ओम नमः शिवाय, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर उद्या तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. सगळ्यांनी लवकर उठायचं आहे. माझ्या महिला असतील ऑफिसला जाणाऱ्या वगैरे, त्यांनी प्रदोषकाळी संध्याकाळी जरी शिवशंकरांची पूजा सेवा केली, मुलं बाळं असतील लहान लेकरं, त्यांचं आवरून घ्या महिलांनो. देव कधीच म्हणत नाही की अगदी माझं लवकरच करा आणि मग मुलांचं करा. आधी आपल्या लेकरांचं करायचं आहे, आपल्या घराचं आवरनिवर करा सगळी, आणि मग शांततेत तुम्ही महादेवांची शिवशंकरांची सेवा केली ना तरीही चालेल. तर लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चमचाभर दूध टाकलं महिलांनो, गाईचं दूध तरीही चालेल. मग ते गाईचं दूध मिश्रित पाण्याने तुम्ही डोक्यावरून आंघोळ केली ना, कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. चौथा पाचवा दिवस असेल महिलांनो, सेवा करू नका. पुढील सोमवारी तुम्ही सेवा करायची आहे. पुरुष दादांनी सुद्धा दूध टाकून पाण्यात थोडंसं चमचाभर गाईचं दूध टाका आणि मग मग आंघोळ करायची आहे. लहान लेकरांना सुद्धा उपाय करा. ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे आणि मग दूध टाकून आंघोळ करायची आहे. गंगाजल असेल तुमच्याकडं ते सुद्धा टाका. शारीरिक मानसिक त्रास असतील, कुणाची नजर बाधा झालेली असेल, मनात वाईट विचारांनी घर केलेलं असेल, काय करावं सुचत नसेल, हा उपाय नक्की करा. ओम नमः शिवाय महादेवांचा मंत्र जपा, पाण्यात थोडंसं दूध टाका आणि आंघोळ करा. चमत्कार तुम्हाला लगेच दिसून येतील.
आंघोळीनंतर देवांना छान असा अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान तामणात काढून घ्यायची आहे. शिवपिंडी सर्वांकडेच असते. आधी गणपती बाप्पांची सेवा करून घ्या, नंतर शिवपिंडी तामणात घ्यायची आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने. पंचामृत तयार करताना कधी पण महिलांनो आपण चार दिवसात वस्तूंना हात लावलेला नसेल त्याच वस्तू वापरायच्या आहे. आणि शिवशंकरांची सेवा जेव्हा करतो आपण, मग श्रावणात असू द्या किंवा इतर सोमवारी वगैरे, त्या वस्तू घेताना चार दिवसात विटाळात आपले हात लागलेले नसतील याची काळजी प्रत्येक महिलेने जरूर घ्यावी. नाहीतर तुम्ही साधं स्वच्छ पाणी जरी अर्पण केलं अभिषेक करताना तरीही चालेल, पण वस्तू घेताना मग दूध असू द्या, तूप असू द्या, साखर असू द्या, मध असू द्या, दही असू द्या, त्यात आपण चमचे वगैरे घातलेले आहे मुलांनी वगैरे आपण, किंवा चार दिवसात वगैरे तुपाला, साखरेला, मधाला तुमचा हात लागलेला असेल महिलांनो, या गोष्टी टाळायच्या आहे. तुम्ही स्वच्छ म्हणजे देवघरात त्या वस्तू ठेवायच्या आहे आणि जेव्हा आपल्याला पूजेला लागतात तेव्हा त्याच वस्तू घ्यायच्या आहे. आपण ज्या रोजच्या वापरतो त्यातील वस्तू घेऊ नये असं तुम्हाला वा म्हणजे मी जे सांगते आहे तुम्हाला जर अयोग्य वाटत असेल, तुम्ही म्हणाल या ताई काहीतरी सांगत आहे, पण एवढे नियम शिवशंकरांची सेवा करताना जरूर पाळायचे असतात. शिवपिंडीवर छान असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्हाला महामृत्युंजय मंत्र येत असेल तर एक माळ केली तुम्ही अभिषेक करता करता तरीही चालेल. घरात खूप आजारपण असेल, कष्ट असेल, त्रास असेल तर तुम्ही एक माळ महामृत्युंजय मंत्राची करा आणि अभिषेक करा. तुमच्याकडं गळती असेल, अभिषेक पात्र असेल तर शिवपिंडीवर वरती ठेवून द्या, थोडं पाणी टाका त्यात, अभिषेक करा महादेवांना. बघा खूप सुंदर अनुभव येतील. नुसत्या पाण्याने अभिषेक करा, दुधाने करा, पंचामृताने करा, तुम्हाला हवा तसा अभिषेक तुम्ही महादेवांना साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. नाही कुठला मंत्र येत तुम्हाला, महिला असतील, दादा असतील, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय महिलांनी जपा, पुरुष दादांनी जपा, नियम नाही. नक्की उद्या जेवढं दिवस रात्र तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय महादेव आहे, साक्षात दर्शन देऊन जातील. कितीही अडचणीत असाल महिलांनो, दादांनो, तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. अशी ही श्रावण महिन्याची सेवा असते. भोळे भंडारी आहे, जेवढी मनापासून हृदयापासून सेवा कराल ना, कुणाच विषयी निंदा नालस्ती ठेवू नका. फक्त उद्या आपले भोलेनाथ आणि आपण, तिसरं कोणीच नको मध्ये. बघा सेवा करून तर बघा, अनुभव लगेच येतील. क्षणात अनुभव या आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. अभिषेक करून शिवपिंडी छान अशी देवघरात स्थापन करायची आहे. तुम्ही वेगळी पूजा मांडत असाल, ताम्हणात मांडत असाल तुम्ही, किंवा एखाद्या पाटावर पूजा मांडत असाल, पांढरा एखादा स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे, त्यावर लहानशी तांदळाची रास करा, त्यावर शिवपिंडी ठेवायची आहे, तुम्हाला स्थापन करायची आहे. तुम्हाला शिवपिंडीचं जलाधारीचं मुख उत्तरेकडं आलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला शिवपिंडी स्थापन करायची आहे. प्रत्येकालाच माहीत आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. उत्तरेकडं जलाधारीचं मुख आलं पाहिजे अशा पद्धतीने शिवपिंडी स्थापन करायची आहे. तांदळाच्या राशीवर करायची आहे. नंतर भस्म अर्पण करा, चंदन लावायचं आहे. त्याचबरोबर बेल अर्पण करायचं आहे. बेलाची बेलाच्या तिन्ही पानाला न बोटबोटभर तुम्हाला चंदन घासून घ्यायचं आहे तुमच्याकडं, किंवा चंदनाची पावडर असेल थोडीशी ओली करून घ्यायची आहे. आणि प्रत्येक पानावर, तिन्ही पानावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि चंदनाचं बोट लावायचं आहे. तिन्ही तिन्ही पानांना बोट लावा चंदनाचं. आणि तुमच्या इच्छा ज्या असतील ना महिलांना, उजव्या हातात ते बेलाचं पान घ्या, तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला पालथ्या स्वरूपात महादेवांच्या शिवपिंडीवर पालथ्या स्वरूपात बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर फुलं अर्पण करा. पांढऱ्या रंगाची फुलं महादेवांना खूप प्रिय आहे. धोत्र्याचं फूल मिळालं तुम्हाला, बघा शोधा फुलवाल्या दादांकडं मिळून जाईल. धोत्र्याचं फळ मिळेल तुम्हाला, धोत्र्याचं फूल मिळेल तुम्हाला, ते अर्पण करायचं आहे. घरी अर्पण करा, महादेवांच्या मंदिरात गेला तिथंसुद्धा या वस्तू बरोबर घेऊन जायच्या आहे. उद्याची शिवामूठ असणार आहे हिरवे मूग. बऱ्याच महिलांना दादांना वाटतं की आपण छिलट्याची हिरवी मूगडाळ अर्पण केली तरीही चालते का, तर नाही. आपण शिवपिंडीवर अर्पण करताना धान्य अख्खच घ्यायचं आहे. तुकडा धान्य कधीच वापरू नये. नाही तुम्ही शिवामूठ अर्पण केली मग चालेल, पण घेताना धान्य अख्खच घ्यायचं आहे. तांदूळ अर्पण करतो, चांगले तांदूळ घ्यायचे अख्खे. तीळ अर्पण करतो, चांगली घ्यायची आहे. त्याचबरोबर मूग अर्पण करतो, अख्खे हिरवे मूग चांगले बघून घ्यायचे आहे. जवस घेतो तरी पण चांगले बघून घ्यायचे आहे. पाचवा सोमवार येतो, पाच धान्य आपण सातूची मूठ अर्पण करतो, तेही अख्खच धान्य घ्यायचं असतं. कधीच खंडित धान्य कधीच घेऊ नये. उद्याची शिवामूठ असणार आहे हिरवे मूग. मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहे. एका हातात हिरवे मूग, उजव्या हातात हिरवे मूग घ्यायचे आहे आणि तुम्हाला दुसऱ्या हाताने थोडं थोडं जल पाणी अर्पण करता करता ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे आणि ओली शिवामूठ अर्पण करायची आहे. कोरडी शिवामूठ अर्पण करू नका. मुलांकडून सुद्धा प्रत्येकाने सेवा करून घ्यायची आहे. मूठमूठ धान्य महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. तुम्हाला ही सेवा शिवामुठीची सेवा घरात करायची, घरात करू शकता, मंदिरात जाऊन करायची, मंदिरात करू शकता. आणि तुम्ही घरी पण आणि मंदिरात पण दोन्ही ठिकाणी सुद्धा शिवामूठ अर्पण करू शकता. म्हणजे घरी केली मग मंदिरात नाही असं नाही, तुम्ही घरी सुद्धा महिलांना सेवा करा, मंदिरात जाऊन सुद्धा महिला असतील, दादा असतील, मुलं असतील, सर्वांना घेऊन उद्या सेवा जरूर करायची आहे.
तुपाचा दिवा, एक अखंड तुपाचा दिवा जरूर लावून ठेवा महिलांनो, विझणार नाही याची काळजी घ्या. आणि त्या तुपाच्या किंवा तेलाच्या दिव्यात तुम्ही तुपाचा लावत असाल तुपाचा लावा, पण एक का होईना तुपाचा दिवा, आपण दोन्ही दिवे लावतो, एक तेलाचा पण लावतो आणि एक तुपाचा पण. आता तुमच्याकडं जास्त तूप नसेल, दिवसभर तुम्ही चालू नाही ठेवू शकत, मग तुम्ही तेलाचा ठेवला एक अखंड दिवा तरीही चालेल. त्या दिव्यात एक कापराचा तुकडा जरूर टाकून ठेवा. कापराने, त्या वासाने महादेव खूप प्रसन्न होतात, घरातलं वातावरण शुद्ध पवित्र होत असतं. अशा शुभ तिथींना कापूर वडी तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यात जरूर टाकून ठेवावी. तुम्ही मुख्य दाराशी दिवे लावत असाल महिलांनो दररोज किंवा अशा शुभ तिथींना त्यात सुद्धा थोडासा कापराचा तुकडा किंवा लहानशी कापराची वडी जरूर टाकून ठेवावी. त्या सुगंधाने, त्या वासाने नकारात्मकता दूर पळून जाते, नष्ट होते. कधीच कुणाची नजर बाधा आपल्या घरादाराला, लेकराबाळांना लागत नाही आणि लक्ष्मी माता धावत येते आणि अखंड आपल्या घरात टिकून राहते. आपलं घर दार, आपला उंबरठा सोडून माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही, अखंड वास करते. म्हणून कापूर कापूर देवी देवतांना खूप प्रसन्न करतो आणि त्यात महादेवांना तर कापूर खूप प्रिय आहे. उद्या दिव्यात एक दिवा अखंड तेलाचा ठेवा, तुपाचा ठेवा. तुम्हाला तूप एवढं परवडत नसेल, तुम्ही तेलाचा पण ठेवला चालेल. दिवस रात्र तो दिवा जळेल याची काळजी घ्या आणि भिजलाच मध्ये तर पुन्हा लावून द्या. ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि दिवा पुन्हा लावून द्या. दिव्यात एक कापूर वडी जरूर टाकायची आहे. उद्या नैवेद्यात काहीतरी गोडाचा म्हणजे खडी साखरेचा नैवेद्य दाखवा तुम्ही, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा महिलांनो. घरात सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. मंदिरात गेला तिथं सुद्धा थोडीशी खडी साखर असेल किंवा गूळ फुटाणे नेलेले असतील तुम्ही, त्याचा नैवेद्य दाखवा. खडी साखर, दूध साखर, दूध साखरेचा जरी नैवेद्य दाखवला ना तरीही चालेल, पण नैवेद्य जरूर दाखवावा. आता महिला दादांना तुम्हाला एक एकशे आठ मुगांचा एक तुम्हाला सुंदर उपाय सांगत आहे. कितीही अडचणीत असाल तुम्ही, मार्ग एका क्षणात नक्कीच निघेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होणार आहे. एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे मोजून घ्यायचे आहे घरातूनच. आपल्याला हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊनच करायचा आहे, घरी नाही करता येणार तुम्हाला. आ, तुम्हाला घरातल्या एका व्यक्तीने जरी केला, आता काही वयस्कर लोक असतील, मग तुमचे मुलं बाळं असतील, त्यांनी हा उपाय केला, घरातल्या एका व्यक्तीने जरी हा उपाय केला ना, संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करणारा हा उपाय आहे. एकशे आठ हिरव्या मुगाचे अखंड दाणे, चांगले दाणे बघून घ्यायचे आहे आणि तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात छान असा अभिषेक करायचा आहे. तुम्ही मंदिरात तुम्हाला वेळ असेल तिथं बसू देत असतील, तुम्ही रुद्र अभिषेकसुद्धा तिथं करू शकता.
किंवा साध्या पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा, मधाने करा, तुपाने करा, साखरेने करा. उसाचा रस नेलेला असेल, सर्व पदार्थ महादेवांना खूप प्रिय आहे. जे पदार्थ असतील तुम्ही भोळ्या मनाने नेलेले महादेवांना अर्पण करा. साधं दूध सुद्धा महादेवांना खूप प्रसन्न करतं. गाईचं दूध महादेवांना खूप प्रसन्न करतं. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने चंदन लावा, भस्म लावा. त्याचबरोबर बेलाची पानं अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा, धोत्र्याचं फळ फूल नेलेलं असेल ते अर्पण करा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा आणि तुम्हाला शिवा मूठ पण अर्पण करायची आहे. आणि तुम्हाला एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे हा उपाय सुद्धा वेगळा करायचा आहे. तुम्ही आधी शिवामूठ वाहून घ्यायची आहे. मी तुम्हाला सांगितलं, एका हाताने शिवामूठ पकडावी, दुसऱ्या हाताने थोडं थोडं पाणी टाकावं, ओली शिवामूठ अर्पण करायची आहे. नंतर एका वाटीत किंवा एखाद्या कागदात तुम्ही बांधून नेलेले एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एक दाणा घ्यायचा, महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचा, ओम नमः शिवाय असं तुम्हाला एकशे आठ दाणे एक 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 करत महादेवांना अर्पण करायचं आहे. तिथं थोड्या वेळ शांत बसा, उपाय करायला तुम्हाला थोडासा वेळ लागणार आहे. आता बऱ्याच मंदिरांमध्ये गर्दी असते, मग एवढा वेळ आपल्याला तिथं सेवेसाठी मिळणार नाही. मग काय करायचं तर दादांनो, महिलांनो काय करायचं, एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे उजव्या हातात घ्यायचे आहे. ती मूठ वगैरे करू नका, मूठ आपण वाहिलेली आहे. हे हिरव्या मुगाचे दाणे हातात घ्यायचे. मनामध्ये तुमच्या जी इच्छा असेल ती हृदयापासून भोलेनाथांना बोलायचं आहे आणि ते हिरव्या मुगाचे दाणे एकशे आठ अखंड हिरव्या मुगाचे एकशे आठ दाणे एकदम तुम्ही वाहून दिले, अर्पण करून दिले तरीही चालेल. बरोबर जाताना आपण जप माळ बरोबर घेऊन जायची आहे आणि एखादा कोपऱ्याला मिळालं तुम्हाला बसायला जागा तर महादेवांच्या मंदिरात तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय एक माळ जप करायची आहे. करून तर बघा उपाय, तुम्ही खाली हात घरी येणार नाही. आता तुम्हाला जागा असेल बसायला, तेवढा वेळ देत असतील तिथले ब्राह्मण वगैरे तुम्हाला तेवढा वेळ सेवेसाठी बसू देत असतील <coughs> सॉरी, तर तुम्ही एक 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 हिरव्या मुगाचा दाणा अर्पण करत करत ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. आता गर्दी असते, श्रावण महिना चालू आहे आणि प्रत्येक सोमवारी प्रत्येक शिव मंदिरात गर्दी असते. मग घरूनच तुम्ही हिरव्या मुगाचे दाणे मोजून घ्यायचे आहे. तिथं गेल्यानंतर उजव्या हातात ते हिरव्या मुगाचे दाणे घ्या, इच्छा बोलून घ्या आणि महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करून द्या. आणि तिथंच मंदिरात बसून एक माळ तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप करायचा आहे. त्याच्याशिवाय तुम्ही घरी खाली घरी येऊ नका, नाही तर तुमचा उपाय पूर्ण होणार नाही. तुम्हाला जर एकशे आठ नावं शिवशंकरांची पाठ असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय बोलण्यापेक्षा, मंत्र जपण्यापेक्षा तुम्ही एकशे आठ नावं घेतली शिवशंकरांची तरीही चालेल. सुंदर उपाय आहे, करून तर बघा. हा उपाय महिला करू शकतात, पुरुष दादा करू शकता, विद्यार्थी करू शकता, सर्वांनी केला तरीही चालेल. घरातल्या एका व्यक्तीने तरी हा उपाय जरूर करायचा आहे. अनुभव सिद्ध उपाय आहे, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर एखादा दिवा नेलेला असेल तिथं महादेवांसमोर लावून द्या. दिवा नसेल नेलेला एखादा कापूरवडी तरी घेऊन जायची आहे. कापूर लावायचा, महादेवांना ओवाळायचा आहे, आरती घ्यायची आहे. खूप सुंदर अनुभव येतात. श्रावणात महादेवांची सेवा उच्च कोटीची सेवा आहे. जेवढी कराल ना तेवढी कमीच असते, म्हणून जेवढी होईल तेवढी सेवा नक्की करा. अनुभव आल्याशिवाय राहत नाही. महादेव आहे, भोलेनाथ आहे, आपल्या लेकरांना खाली हात पाठवत नाही. प्रत्येकाने सेवा जरूर करा. महिलांनो, मुलाबाळांना सुद्धा घेऊन जा, लेकरांकडून सुद्धा दुधाने अभिषेक करून घ्या. मुलं लहान असतील, जेवढं म्हणजे त्यांच्याकडून जेवढी सेवा होईल ना, छोट्या छोट्या हातांनी किंवा मोठी मुलं असतील त्यांच्या हातून हातून शिवामूठ अर्पण करून घ्या. आधी पाण्याने अभिषेक करून घ्या, दुधाने अभिषेक करून घ्या, नंतर बेलपत्र अर्पण करून घ्या, मुलांकडून सुद्धा फुलं अर्पण करून घ्या. त्याचबरोबर थोडीशी साखर अर्पण करायला लावा मुलांना सुद्धा. म्हणजे भावंडांमध्ये काही प्रेम नसेल, भावंडांमध्ये खूप म्हणजे भांडण तंटे होत असतील, अशा मुलांकडून महादेवांना श्रावण महिन्यात थोडी थोडी दोन भावंड असतील, मग मुलगा असू दे मुलगी असू दे, त्यांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा मुलं मोठी झालेली असतील, ते उद्धटपणा करत असतील, तुमचं ऐकत नसतील, तर अशा मुलांकडून आईने श्रावण महिन्याच्या कुठल्याही सोमवारी किंवा प्रत्येक सोमवारी, यावर्षी चार सोमवार आलेले आहे, उद्या तिसरा सोमवार, आता तुमच्याकडून राहून गेलेली असेल सेवा, मुलांकडून उद्या आणि पुढील सोमवारी सुद्धा साखर, मुठभर साखर महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करून घ्यायचे आहे. किंवा तुमच्याकडं मध असेल चांगलं तर मधाने सुद्धा अभिषेक करायला लावायचा मुलांना. मुलं इतकी गोड होतात की आपलं ऐकणं म्हणजे आपलं ऐकत नसेल तर समजूतदार बनतात. आई वडिलांना कधीच उलट उत्तर देत नाही, आई वडिलांचे श्रावण बाळ बनून राहतात. असा हा उपाय आहे. महादेवांची अशी कृपा होते, असा चमत्कार होतो. साखर आणि मधाने मुलांना अभिषेक करायला जरूर लावा. साखर आणि मध जी व्यक्ती, जे मुलं श्रावण महिन्यात शिवपिंडीवर अर्पण करतात ते लेकरं बाळं बुद्धिशील होतात, म्हणजे बुद्धिवान होतात. त्यांच्या शिक्षणात, नोकरीत त्यांना यश मिळतं, त्यांची चिडचिड कमी होते, त्यांचा जिद्दीपणा कमी होतो. आई बाळांचे ते श्रावण बाळ बनून राहतात.
उद्या आपल्या मुलांकडून साखरेने किंवा मधाने अभिषेक जरूर करून घ्या. महिलांनो, मुलं समजूतदार बनतात, मुलांना यश मिळतं, प्रगती व्हायला लागते. मुलांवर काही अकाली संकट असतात किंवा काही अडीअडचणी असतात, टळून जाते टळून जातात. महादेवांची अखंड कृपा त्यांना प्राप्त होते. वर्षभर त्यांना प्रत्येक कामात यश मिळायला लागतं. काही वेळा मुलं बघा खूप कष्ट घेतात, मग शिक्षण असू द्या, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, त्यांना हवं तसं यश मिळत नाही. मग मुलांची चिडचिड होते, त्यां त्यांचा स्वभाव तापट बनतो, चि जिद्दीपणा करायला लागतात, ऐकत नाही आईवडिलांचं. मग अशा आईवडिलांनी उद्या साखरेने किंवा मधाने नक्की अभिषेक करून घ्या. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर साखरेने, पुन्हा स्वच्छ पाण्याने बेल फूल अर्पण करा. छान अशी पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे मुलांकडून. आता पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण होत असेल, महिला असतील पुरुष दादा, त्या पती पत्नीने सुद्धा उद्या छान अशी सेवा करायची. घरात सुद्धा करा, मंदिरात जाऊन सुद्धा पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करा. शिवामूठ हिरव्या मुगाची अर्पण करायची आहे. डाळ वगैरे अर्पण करू नका, नाही तर तुमची पूजा व्यर्थ आहे. शिवामूठ अख्खे मूगच असतात, सर्वांनाच माहीत आहे. हिरवे मूग घ्यायचे आहे आणि शिवामूठ अर्पण करायची आहे. नंतर तुम्ही साखरसुद्धा थोडीशी अर्पण करायची आहे किंवा मध अर्पण करायचं आहे. महिलांनो, छान असा अनुभव येणार आहे तुम्हाला. तुमच्या पती पत्नीमध्ये काही दुरावा निर्माण झालेला असेल तर संपून जाईल, प्रेम निर्माण होईल तुमच्यात, तुमच्या घरातलं वातावरण छान होईल, म्हणजे आनंदी राहाल तुम्ही. इतका सुंदर अनुभव येईल. श्रावण महिना आहे, कुणालाच भोलेनाथ खाली हात घरी पाठवत नाही. शिव मंदिरात गेलाच तुम्ही तर खाली हात जाऊ पण नका, शिवप्रिय वस्तू घेऊन जा आणि घरी येताना सुद्धा पूजा वगैरे करून घ्यायची आणि घरी येताना सुद्धा खाली हात येऊ नका. ज्या पात्राने, ज्या भांड्याने, तांब्याने आपण महादेवांना अभिषेक करतो त्या पात्रात थोडं का होईना जलाधारीच्या इथून चमचा दोन चमचे जल अभिषेक केलेलं तीर्थ घरी आणायचं आहे आणि प्रत्येकाने थेंब थेंब का होईना तो प्रसाद स्वरूप घ्यायचा आहे. त्याचबरोबर शिवपिंडीवर अर्पण केलेलं एखादं फळ असेल किंवा तुम्हाला बेलपत्र मिळालं तर कुणी वाहिलेलं आहे पाहू नका, जे वाहिलेलं हातात मिळेल तुम्हाला प्रसाद स्वरूप ते घरी घेऊन यायचं आहे. किंवा तुम्ही महादेवांसमोरच चावून चावून खाऊन घेतलं प्रसाद स्वरूप तरीही चालेल. बघा, कितीही त्रासात असाल, शारीरिक त्रास असतील, मानसिक त्रास असतील, आरोग्य नीट राहत नसेल, खूप खूप प्रभावी ठरतं महादेवांचा प्रसाद खाऊन तर बघा, जलाधारीच्या इथून तीर्थ घेऊन तर बघा, प्रसाद स्वरूप पिऊन तर बघा, अनुभव लगेच येतात. महादेवांसमोरच प्रसाद खाल्ला तुम्ही तरीही चालेल. तुमच्या घरात कुणाचं आजारपण चालू असेल, कुणाची मानसिक शारीरिक त्रास असेल, कुणाला बाधा झालेली असेल, घरात नकारात्मकता असेल तर तुम्ही जलाधारीच्या इथून थोडं तीर्थ घरी घेऊन जायचं आहे.